जय श्रीराम, हर हर महादेव. आंधळ्यांच्या देशामध्ये आरसे विकण्याचं काम म्हणजे हिंदुत्वाचं किंवा हिंदूंना जागृत करण्याचं काम. कंटाळा आलाय आता या गोष्टीचा. एक कर्तव्य म्हणून लढावं लागणार आहे आणि हे काम करावं लागणार आहे म्हणून मी हे करतो. एरवी जर का धर्म आणि कर्तव्य, कर्म ह्या गोष्टी जर का मी मानत नसतो तर हे काम मी कधीच सोडून दिलं असतं. चौफेर जे घाण बघतोय मी, जे एक सावळा गोंधळ बघतोय सगळ्यांमध्येच, खास करून हिंदुत्ववाद्यांमध्ये बघून दुःख होतं आणि लाज सुद्धा वाटते की ह्या मुरदाड लोकांसाठी, या हरामखोरांसाठी मी काम करतो. ज्यांची मरायची लायकी आहे आणि जे मेलेच पाहिजेत अशा लोकांसाठी आपण काम करतोय ह्याची लाज वाटते कधी कधी. कुठलीही तात्विक बैठक नाही, कुठलीही मुद्देसूद मांडणी नाही, उचलली जीभ आणि लावली टाळाला. स्क्रीनवर येऊन 10 मिनिटं फक्त शिवीगाळ करायची. समजा आता ते फुलेंवर चित्रपट येतोय, त्याला विरोध होतोय, त्या विरोधावर काही व्हिडिओज बनले. अरे या भटा बामणांच्या हरामखोरीचे अजून किती पुरावे देऊ? एकही पुरावा दिलेला नाहीये बाळा, तू अर्धा तास झाले फक्त बडबड करतोयस, काहीच मांडणी केलेली नाहीये. लाखोमध्ये व्ह्यूज. किंवा कुठला तरी कोणीही यायचं, बसायचं, अर्धा तास फक्त शिवीगाळ करायची आणि लाखो व्ह्यूज. आणि केवळ व्ह्यूजच नाही, आमदारके घेतले त्यांनी, खासदारके घेतले, केवळ आणि केवळ फक्त धर्माला शिवीगाळ करून, भटा बामणांना शिवीगाळ करून. आणि त्यांच्याशी जेव्हा तात्विक चर्चा, जेव्हा फॅक्च्युअल आपण मांडणी करतो किंवा सबस्टॅन्शियल डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस आपण ज्याला म्हणतो, एक वास्तविक किंवा आपल्या याच्यात नोंदणीकृत कागदोपत्री पुरावे किंवा दाखले किंवा संदर्भांचा जेव्हा विषय येतो तेव्हा आम्ही केवळ तर्काच्या आधारे इतिहास मांडतो, आमच्याकडे संदर्भ आणि प्रमाण नसतात. असं आज कबूल करणारा श्रीमंत कोकाटे, ज्याच्यावर 5-7 वर्ष झाले आम्ही म्हणतोय की यांच्याकडे संदर्भ पुरावे नाही आहेत. 5-7 वर्ष संपूर्ण महाराष्ट्रात हागून ठेवल्यानंतर, पूर्ण महाराष्ट्रात घाण केल्यानंतर ही लोक सांगतात की आमच्याकडे संदर्भ आणि पुरावे नसतात. आणि तरीही निर्लज्ज समाज माझा, तरीही निर्बुद्ध समाज माझा त्या तार्किक तर्काच्या आधारे असलेल्या पुराव्यांनाच आज खरा इतिहास म्हणून त्याला चिकटून बसलेला आहे. चर्चेमध्ये 2 मिनिटं सुद्धा टिकू न शकणारी ही लोक, ध्रुव राठीसारख्या लोकांना सख्खा बाप बनवून बसलेली ही लोक, जो की 4 इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज टाकतो आणि 2 असे व्हिडिओज टाकतो ज्याला ना शेंडा असतो ना बूड असतं, ज्याला ना माहिती असते, त्याला ना कुठल्याही कागदाचा आधार असतो, पण तरी सुद्धा त्याला बाप बनून फिरणारी आमची ही लोक जी आहेत त्यांना खरोखर म्हणजे तात्विक मांडणी, कागदपत्रांच्या आधारे केलेली मांडणी, खरा इतिहास, संदर्भ, पुरावे, प्रमाण याच्याशी काही सोयरसुतक आहे का, हा खूप मोठा प्रश्न पडलेला आहे.
बरं, ह्या फालतू आणि बाष्कळ लोकांना काउंटर करण्यासाठी आमच्याकडे काय आहे? आम्ही तसे वक्ते निर्माण करतोय का? आमचे वक्तेही तसेच. बजरंग दल सारखी संघटना, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि विश्व हिंदू परिषदेसारखी संघटना जे की व्यासपीठ निर्माण करण्याची क्षमता ठेवू शकते, त्यांच्या व्यासपीठांवर कोण लोक जात आहेत? छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करायला एक मुस्लिम मावळा उठला, तो मुजरा करू शकला नाही, तो रडायला लागला, त्याला दोन्ही हात नव्हते. महाराज म्हटले तुझ्या कुटुंबाची काळजी मी करतो, रडू नको. तो म्हणते नाही, मी त्याच्यासाठी रडत नाही, मी रडतोय कारण मी तुम्हाला मुजरा करू शकत नाही. अशी मांडणी करणारे लोक आमच्या बजरंग दलच्या व्यासपीठावर आहेत. बिग बॉसमध्ये जाऊन वशाटाचे मटणाचे भांडे घासणारे लोक आमचे हिंदुत्ववादी आयकॉन बनलेले आहेत आणि ह्याची आम्हाला लाज सुद्धा वाटत नाही. कीर्तनाच्या नारदाच्या गादीवरून आमचा एक महाराज सांगतो की जीवनात आत्महत्या करण्याची जर का मनामध्ये विचार आला तर डोळ्यापुढे तो झापूक झुपूक, त्याचं नाव काय, तो सूरज चव्हाण, त्याला डोळ्यापुढे ठेवा. सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वंदावी, नरस्तुती कथेचा विकारा हे नको दातारा गुरुदेव. कुठल्याही नराची स्तुती त्या व्यासपीठावरून होता कामा नये. त्या नारदाच्या गादीवरून लोकांना आमच्यातला एक महाराज सांगतो ज्याचं धोतर सोडून मारायला पाहिजे, जो तो तिथं त्या नारदाच्या गादीवरून सांगतो की समाजाने सूरज चव्हाणचा आदर्श डोळ्यापुढे ठेवा आणि लोक टाळ्या वाजवत आहेत. हे विकले गेलेले पाकिटबाज कीर्तनकार, हे विकल्या गेलेले व्यासपीठ गाजवणारे, स्वतःला शिवचरित्रकार म्हणवणारे हे व्याख्याते, हे हिंदुत्वाचे आयकॉन बनून फिरणारी ही लोक, कुठली तात्विक कुठलीही मांडणी नसणारे हे व्याख्याते, हे जेही काही मी आजूबाजूला माझ्या बघतो तेव्हा मला असं वाटतं की हा जर समाज ह्या लायकीचा असेल. मी खूपदा सांगतोय की मी फिरतोय जेव्हा महाराष्ट्रामध्ये, मी इतकं भयंकर वातावरण पाहतोय की सगळीकडे प्रत्येक व्यवसायामध्ये सगळीकडे अशी लोकं घुसलेली आहेत ज्या लोकांना या देशाच्या सार्वभौमत्वाशी काही देणं घेणं नाही. Kerala film industry, Malayalam film industry आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मोहनलाल मामुटीसारख्या एका अभिनेत्याच्या, एक मोहनलाल नावाचा अभिनेता मामुटीसारख्या अभिनेत्याच्या आरोग्यासाठी प्रार्थना करतो अय्यप्पा स्वामींकडे, तर सगळा कट्टरवादी मुस्लिम समाज मामुटीच्या विरोधात उभा राहतो, सगळे त्याच्यावर मरेपर्यंत टीका करतात. This is the reality, हे फॅक्ट आहे आणि हा चेहरा आहे इस्लामचा आमच्या देशामध्ये. जिथेही त्यांची संख्या जास्त झाली तिथे ते काय करतात हे सगळ्या जगाला माहिती असून सुद्धा वक्फ बोर्डाच्या विरोधात सुद्धा आमच्या इथं मतदान करायला हिंदू नेते नाहीयेत. इतकं भयंकर मानसिक पतन, तरीही आज रोजी कट्टरवादी मुसलमानांच्या बाजूने आमच्यावरच भांडणारे, राशन पाणी घेऊन चढणारे, औरंग्याच्या कबरीवर फुलं वाहणारी आमचीच लोक ज्यांना आम्ही आमचं म्हणतो, आणि त्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही भाष्य करू शकत नाही. हिंदुत्ववादी इतके हिपोक्रिट्स आहेत, इतके दोगले आहेत हिंदुत्ववादी की अबू आजमी आणि प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी हे समान नाहीये. म्हणजे उद्या चालून एखादा खान आणि एखादा कांबळे जर असेल आणि तुझ्या बहिणीचा हात जर का कोणा खानाने पकडला तर माझं रक्त पेटलं पाहिजे, पण कुठल्या कांबळेने पकडला किंवा कुठल्याने स्वतःला आंबेडकरवादी लेबल लावलेल्या व्यक्तीने जर का पकडला तर मी त्याला आपलं असं करून घेतलं पाहिजे किंवा स्वतःहून माझी बहीण त्याला दिली पाहिजे. हे संस्कार जर का मोठमोठ्या हिंदुत्ववादी संघटना त्यांच्या संघटनेतल्या लोकांना देत असतील, ॲट्रॉसिटीची भीती कोणाला की जो दलितांवर अन्याय करतोय त्यालाच, असं जर का हे आमचे नेते आम्हाला शिकवत असतील आणि त्यानंतर मग ह्या समाजामध्ये ज्याही घटना, अप्रिय घटना घडत आहेत, कुठल्याही कायद्याचा दुरुपयोग होऊ शकतो हे गोष्ट आम्हाला का मान्य होत नाही? ह्या कायद्याचा दुरुपयोग होऊ शकत नाही म्हणत आज तर रामनवमी झाली, रामनवमीच्या निमित्ताने लाखो पोस्ट रामाच्या विरोधात गलिच्छ लिखाण केलेल्या वाचण्यात आल्या. सगळ्या कोणी केल्या? स्वतःला आंबेडकरवादी लेबल लावलेल्या लोकांनी. मग खान चालतो, तर खान चालत नाही आम्हाला टीका केलेला, पण हा जर मला टीका करणारा चालतो तर मग मात्र माझ्या धर्मावरच्या प्रेमाबद्दल मला प्रश्न पडला पाहिजे आणि मग मी विचार केला पाहिजे की माझ्या समाजामध्ये ती निष्ठा आहे का, ज्या निष्ठेसाठी तुम्ही धर्मपरायण बनवताय. तुम्हाला केवळ राजकीय हिंदुत्व पाहिजे, तुम्हाला केवळ सत्ता उपभोगायची आहे आणि त्या सत्ता उपभोगासाठी तुम्हाला जे पोलरायझेशन पाहिजे आहे, जे दोन भागामध्ये समाजाचं वर्गीकरण पाहिजे आहे, त्याच्यासाठी तुम्ही यशस्वी झालात आणि बरोबर निवडणुकांच्या वेळेस धर्म धोक्यात येणार आहे. पण वास्तविक खरोखर वामपंथाचा प्राण असलेली धर्मचिकित्सा आणि धर्मटीका, आपल्या देवी देवतांवरच्या गलिच्छ टीका टिप्पण्या आणि त्याच्यातून निर्माण होणारा विद्वेष आणि त्याच्यातून निर्माण होणारा उपद्रव मूल्य, त्या उपद्रव मूल्याचा होणारा आपल्याला त्रास आणि भविष्यात त्याच्यापासून निर्माण होणारा धोका, ह्या सगळ्या गोष्टींना आम्ही जर का दुर्लक्षित करत असू तर आम्ही बोळख्याचे हिंदुत्ववादी आहोत, आम्ही घंट्याचे हिंदुत्ववादी आहोत. हा हिंदुत्ववाद नाही, हा गांडुत्ववाद आहे. आणि ह्या गांडुत्ववादी समाज बनवण्यासाठी आमच्यासारख्या लोकांचा जर का उपयोग केला जात असेल की केवळ तुम्ही राजकीय हिंदुत्वासाठी तुम्ही पुढाकार घ्या आणि सत्ता केवळ आमच्या हातात असली पाहिजे, बाकी राम खड्ड्यात गेला आणि तुमचा देशही खड्ड्यात गेला आणि तुमचे आदर्श खड्ड्यात गेले, हे जर का समाजामध्ये पेरल्या जात असेल आणि केवळ राजकीय हिंदुत्वाला जर का आम्ही खतपाणी घालत असू तर आम्ही काय झुंझुने वाजवतोय? आम्ही हे कोणासाठी करतोय? आम्ही हे कशासाठी करतोय? राम एक राम, आमचा प्राण का होत नाही? आम्ही ह्या रामासाठी का भांडत नाही? आम्ही या देशासाठी का भांडत नाही? आम्ही या राष्ट्रवादासाठी का भांडत नाही? मी खूपदा लोकांना हात जोडून सांगतोय की केवळ मुसलमानांना शिव्या घालणे म्हणजे हिंदुत्व नाही. हिंदुत्वाचा अर्थ आहे की मी माझी रेष मोठी केली पाहिजे, माझी पद्धती, माझ्या प्रथा, माझ्या परंपरा, माझा देव, माझा देश, माझा धर्म याबद्दल माझ्या लोकांना अभिमान असला पाहिजे, त्यांच्या त्या लोकांना ओतप्रोत त्याचा अभिमान असला पाहिजे. आणि ज्या गोष्टीचा तुम्हाला अभिमान असतो, ज्या गोष्टीवर तुमचं प्रेम असतं, त्याचं पहिलं जे साईन आहे, त्याचे जे पहिलं चिन्ह आहे, तुम्ही त्या गोष्टीबद्दल कुठलीही अप्रिय गोष्ट ऐकून घेत नाही. जसं तुमची आई, आपल्या आईबद्दल कुठलीही अप्रिय गोष्ट आपण ऐकून घेऊ शकत नाही, आपल्या बहिणीबद्दल कुठलीही अप्रिय गोष्ट, कुठलीही वाईट गोष्ट, कुठलीही चिकित्सा आपण ऐकून घेऊ शकत नाही. त्याच पद्धतीने जेव्हा माझ्या समाजातला हा तरुण वर्ग स्वतःच्या धर्माबद्दल इतकी प्रीती त्याच्या मनामध्ये निर्माण होईल, त्याला तुम्ही कट्टरपणा म्हणा की काही म्हणा, आज ज्या रानटी टोळ्यांसोबत तुमचं युद्ध आहे, ज्या लोकांसोबत तुम्ही भांडणार आहात, ती लोकं त्यांना जर का तुम्हाला तोंड द्यायचं असेल तर तुम्हाला विवेकवादी, चिकित्सावादी वगैरे बनून तुमचं काही एक साध्य होणार नाही. तुमच्या हातात मातीशिवाय काहीही लागणार नाही. माझ्या धर्मामध्ये जे वाद आहेत त्या अंतर्गत चार भिंतीच्या आत सोडवण्याची क्षमता आपल्या समाजामध्ये आहे. नेती नेती आपला वेद आपल्याला सांगतो. त्याच्यामुळे या धर्माची चिकित्सा धर्ममार्तंडांनी करावी. ते चर्चात्मक स्वरूपातून आपल्याला काय काय जुने जाऊ द्या, मरणा लागून जाळूनी किंवा पुरणी टाका, आपल्याला काय स्वीकार्य आहे, काय अस्वीकार्य आहे, कशा पद्धतीने माझा धर्म चालला पाहिजे, हा आपला अंतर्गत विषय आहे, हा आपण अंतर्गत सोडवला पाहिजे. बाहेरच्या लोकांनी येऊन माझ्या धर्माची चिकित्सा करणे, त्या धर्मचिकित्सेतून धर्मविरोधी मुलं तयार करणे, धर्मविरोधी तरुण तयार करणे, त्या धर्मविरोधी तरुणांची फळी वामपंथी, डावे, आंबेडकरवादी या नावाने पुढे करणे आणि या नावाने पुढे करून माझ्याच धर्मातल्या लोकांना फितवून दुसऱ्या धर्माच्या बाजूने उभं करणे आणि दुसऱ्या धर्माला, दुसऱ्या मजहबला, दुसऱ्या रिलिजनला सशक्त करणे आणि त्यांनी येऊन आमच्यावर राज्य करणे, हा एक सरळ एजेंडा जर आमच्या लक्षात येत नसेल. मुळात सर्वात महत्त्वाचा विषय आहे की आंबेडकरवाद नेमका आहे काय, हा मोठा प्रश्न आहे. प्रत्येक जण जर का केवळ हिंदू धर्माला शिव्या देण्यासाठी आंबेडकरवादी लेबल लावत असेल तर त्या गोष्टीची सुद्धा चिकित्सा झाली पाहिजे. केवळ स्वतःला आंबेडकरवादी हे लेबल लावलं म्हणून काल जी सगळी घाण ओकल्या गेली रामनवमी निमित्त, ते तुम्ही सहन केलीच पाहिजे, अन्यथा आम्ही मारून टाकू, कापून टाकू, तोंडाला काळं फासू, ॲट्रॉसिटी टाकू, काहीही करू. ही जी झुंडशाही माजवलेली आहे ही सहन करावीच लागणार असा सरकारने GR काढा ना सरळ सरळ. शिंदे साहेबांना, फडणवीसांना, मोदींना, मी शहांना मी आग्रह करतो, विनंती करतो, तुम्ही GR काढा ना की तुम्हाला काहीही सहन करावं लागेल. फक्त जर का पुढे आंबेडकरवादी हे लेबल असलं तर तुम्हाला काहीही सहन करावं लागेल असं तुम्ही GR का काढत?
हा GR तुम्ही काढा ना, आमच्या माथ्यावर एकदाचा चिटकून द्या. नाही तर सर्वांना समान न्याय आणि सर्वांना समान हक्क, भारतीय दंड संहिता सर्वांसाठी सारखी आहे, ही गोष्ट या देशामध्ये लागू झाली पाहिजे. एवढा साधा विचार जर मांडण्याची क्षमता कुठल्या हिंदुत्ववादी नेत्यामध्ये नसेल तर तो, माफ करा, हिंदुत्ववादी एका बापाचा असू शकत नाही. तो एका बापाचा हिंदुत्ववादी असू शकत नाही. दुर्दैवाचे असे बारबापे हिंदुत्ववादी व्यासपीठ गाजवत आहेत, हे माझं दुखणं आहे. उठायचं, व्यासपीठावर चढायचं आणि मोठ्याने मुसलमानांना शिव्या द्यायचे, तेवढा मोठा हिंदुत्ववादी नेता. उठायचं, व्यासपीठावर चढायचं, ब्राह्मणांना शिव्या द्यायच्या, तेवढा मोठा वामपंथी नेता. या दोन्ही पंचिंग बॅग झालेले आहेत. या देशाची प्रगती होत नाहीये, इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट नाही आहे, IT सेक्टरमध्ये डेव्हलपमेंट नाही आहे, बेरोजगारीची समस्या आहे, लोकसंख्येची समस्या आहे. या समस्यांकडे आमचं लक्ष कधी वेधलं जाईल? या समस्यांकडे आमचं लक्ष वेधायचं असेल तर सर्वात आधी एक कायदा माझ्या देशामध्ये झाला पाहिजे. कुठल्याही पद्धतीची धर्मचिकित्सा बंद झाली पाहिजे, कुठल्याही पद्धतीची महापुरुषाची चिकित्सा बंद झाली पाहिजे. करणाऱ्या व्यक्तीला एकदम भयंकर असा दंड, त्याच्या पाठीचा मणका मोडेल असा दंड. लोक पटापट बेरोजगारी, रस्ते, उपासमार, ह्या ज्या काही तुम्हाला वाटत असतील, कचऱ्याची समस्या असतील, सगळ्या समस्या त्यांच्याकडे लक्ष त्यांचं वेधलं जाईल. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की माझ्या समाजामध्ये केवळ आणि केवळ एक वर्ग ब्राह्मणांवर टीका करतोय, एक वर्ग लांड्यांना, एक वर्ग मुसलमानांना झोडपून काढतोय आणि ह्या सगळ्या गुंतागुंतीच्या ज्यात खरा धर्म, खरा संप्रदाय, खरे आमचे मौलिक तत्व, ज्याची आम्ही दोन्हीकडून त्या धर्माची हानी होती आहे, ज्याला आपण धर्म असं म्हणतो. आमच्याकडे गाथा आहे, दासबोध आहे, ज्ञानेश्वरी आहे, एवढे मोठमोठे रामचरित मानस आहेत, मोठमोठाले ग्रंथ आहेत. त्या ग्रंथांचा काडीचाही अभ्यास नसणारे लोक धर्मावर भाष्य करतायत आणि त्यांना व्यासपीठं भेटतायत, त्यांना लाखो रुपये दिल्या जात आहेत, त्यांच्यासाठी रूम बुक केल्या जात आहेत आणि त्यांना हिंदुत्वाचे प्रचारक म्हणून संबोधलं जात आहे. हे जर का धर्माची दुरावस्था आज व्हायची असेल आणि जर का तुम्हाला असाच धर्म खड्ड्यात घालायचं असेल तर मी नेमकं कशासाठी काम करतोय आणि ह्या मुरदाड समाजाला जागी करण्यासाठी माझी आवश्यकता आहे का, हा मोठा प्रश्न माझ्या पुढे निर्माण होतो. या प्रश्नाचं उत्तर मला अपेक्षित आहे तुमच्यासारख्या लोकांकडून की खरोखर आज जे होतंय, जे हे सभोवताली जे चालतंय, दाखला चुलीत घाला, प्रमाण चुलीत घाला, संदर्भ उडत गेला, आम्हाला त्याची काही देणं घेणं नाही. मला वाटेल घरी कांदा पोहे बनवला तसा मी धर्म बनवेल आणि मी फक्त बळवत सुटेल. मुसलमानांना मी शिव्या जितक्या ताकदीने देईल तितका मोठा मी हिंदुत्ववादी, जितक्या ताकदीने मी भटा ब्राह्मणांना शिव्या घालील तितका मोठा मी वामपंथी, ब्रिगेडी, डावा असं मी संबोधलं जाईल. आणि खरोखर धर्म कुठेतरी कोपऱ्यात खितपत पडलेला आहे, सडलेला आहे आणि तो सडत राहिला पाहिजे, याच्यासाठी मी खूप जास्त प्रयत्न करत राहील. याला जर का आजचं हे सामाजिक वातावरण आणि हे असं करून जर का कोणी मोठं होत असेल, मोठा वक्ता म्हणवला जात असेल, विचारवंत म्हणवला जात असेल, तो विचारवंत तुम्हालाच मुबारक. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.